परळी अहमदपूर महामार्गावर शेपवाडीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील पती पत्नी गंभीर जखमी. त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. सदर घटना शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. परळीजवळ असणाऱ्या परळी ते अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावर शेपेवाडी गावाजवळ एका अज्ञात ट्रॅव्हल्स चालकाने दुचाकी क्रमांक MH 44 H 5701 या दुचाकीवरून पती पत्नी दाम्पत्य हे जात असताना त्यांना या वाहनाने जोराची धडक दिली. या धडकेमध्ये ते गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्या वाहनाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दुचाकीवरील दोघे परळी शहरातील बरकतनगर येथील असल्याचे सांगण्यात आले. या घटनेमध्ये दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तात्काळ त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले.